मल्हार प्रेमाचे भाग आठ, Their love blooms in the moment. मी सत्यजित. यावेळी मी एक निर्णय घेतलाय जो मी सईलाही सांगितला नाहीये, कारण ती बहुधा मान्य करणार नाहीये. मॉमशी बोललोय, त्यांनी समजून घेतलंय मला आणि माझ्या निर्णयाचं कौतुकही केलंय. बघू सई काय म्हणते. सत्यादा उतरताय ना? ड्रायव्हरचा आवाज कानी पडला तसा मी भानावर आलो. अरे घरी पोहोचलोही. तिची कार घरी पार्क होती. ती मम्मा डॅडूच्या घरी जाताना दिसली. क्षणभर वाटलं आज परत पाईप चढावा लागतो की काय, पण आठवलं दसरा आहे, संध्याकाळ आहे, मॉम डॅडचे पाया पडायला गेली असेल. मलाही जायचं होतं. मॉम डॅड बहुधा आधीच घरी पोहोचले होते. मीही तिकडे निघालो. दोन्ही घराच्या मध्ये छोटंसं गार्डन बनवलं होतं. पार्किंग्स, एक मोठा रस्ता आणि दोन्ही बाजूला नर्सरी, असं काहीसं केलं होतं मॉम आणि सईने मिळून. या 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 डॉक्टर साहेब, दीड महिन्याने असं समोर पाहतोय तुम्हाला. पुन्हा एकदा मला मिठी मारत पाठीवर जोरदार थाप मारत डॅडू म्हणाले. आणखी एक दोघं कोणी ओळखीचे सोनं द्यायला आले होते. त्यांना अभिमानाने काहीतरी डॅड माझ्याबद्दल सांगत होते. माझी नजर मात्र समोर किचनकडे होती. मायलेकीची काहीतरी खुसफुस चालू होती. रडलेली सई आणि समजूत घालणाऱ्या मधुमम्मा. विषय अर्थात मीच असावा, कारण मधून मधून जो रागाचा कटाक्ष पडायचा माझ्यावर. मल्हारही आला होता पाठोपाठ. मी इतक्या दिवसांनी भेटणार आणि तो माझ्यासोबत वेळ घालवणार नाही असं होणार नव्हतंच. त्याचा असिस्टंट अभि काही दिसला नाही सोबत. नशीब आज सोडलं मल्हारला एकटं, नाहीतर मल्हार साधं बाथरूमला गेला तरीही हा बाहेर दाराजवळ उभा. सत्यादा उद्या भारत पाकिस्तान सेमीफायनल सोबत बघायची ना? तू मला प्रॉमिस केलं होता. धाडकन माझ्या जवळ येऊन बसला तो. अर्थात म्हणून तर आलो इथे एवढं सगळं ॲडजस्ट करत, कारण उद्या मी कुठेही जाणार नाहीये असंही. सईकडे पाहत मोठ्याने म्हणालो मी. राग अजून वाढला, अजून गोडंबी. ग्रेट, सर्व मित्रांना सांगतो, गच्चीवरच प्रोजेक्टर लावतो, मॅच, मित्र आणि बिर्याणी. तो अति अति उत्साहाने म्हणाला. Yes done. मीही टाळी देत दुजोरा दिला. मागच्या वेळीसारखे चौक्या छक्क्याला ढोल वाजवले ना, I swear मी तुला वाजवेल हा कान्हा. डॅडची हसू दाबत गोड धमकी. हो हां कान्हा, प्लीज कल्ला थोडा कमी करा, आजी आजारी आहे घरात, डोकं उठवलं होतं मागच्या वेळी तुम्ही. मम्मा वैतागत म्हणाल्या. मम्मा, भारत पाकिस्तान मॅच काय शांततेत बघायची गोष्ट आहे का यार? तू फॅक्टरीत जा बरं, आजीलाही आवडतं कल्ला असला घरात म्हणजे. आणि डॅड, तुम्हाला असंही आजकाल कमीच ऐकायला येतं, नका टेन्शन घेऊ. स्टील नो आरडाओरडी आणि बिर्याणी मी बनवणार नाही आणि इथे बनवूही देणार नाही.
Mom, I was talking about veg biryani. हो, व्हेजच, तरीही नाही. दे ना ग मम्मा, एवढा काय भाव खाते, चांगलं बनवते म्हणून का? दे ना ए मम्मा, दे ना. मम्मा इरिटेट होऊन हो म्हणेपर्यंत याने मम्माची पाठ सोडली नव्हती. कुणीतरी बाहेर आलं असं आम्हाला कळवलं गेलं. तसे डॅड उठून बाहेर गेले आणि मग आम्हाला सर्वांनाच बोलावलं. चंदनवाडीचे कुणी पुढारी होते, सहज म्हणून भेटायला आले होते. सोन्याची देवाण झाली आणि ते सोफ्यावर बसले. नुकत्याच तिथे आलेल्या मल्हारला पाहत त्या गृहस्थांनी मल्हारला विचारलं, काय मल्हार राजे, ओळखलं का आम्हाला? नाही बुवा. खांदे उडवत सरळ नाही सांगून हा मोकळा. कान्हा, अरे खोटं तरी हो म्हणत जा. सईने दबक्या आवाजात त्यांना म्हटलं, नाही ओळखत तर उगाच का सांगू, मला नाही आठवत मी यांना कधी भेटलोय ते. याचं खणखणीत कडक आवाजात स्पष्ट उत्तर, कान्हा. मम्माचं कपाळी हात मारून घेणं आणि डॅडच्या चेहऱ्यावर गोड हसू. असं विसरून चालणार नाही मल्हार, हे नगराध्यक्ष आहेत चंदनवाडीचे. लहानपणी तू जायचाच त्यांच्याकडे खेळायला. मोठी बाग होती बघ पेरूची. ओ असं, ओ यांच्याकडे काळा घोडा होता ना एक, आठवलं आता. माफ करा, मला आठवत नव्हतं. हो हो, काही हरकत नाही हं. बरोबर, घोडा होता त्यावेळी. विश्वाभाऊ लहानपणी असाच होता हा, सडेतोड, आत्ताही तसाच आहे. <laughs> छान छान. लहानच आहे अजून जरा, फक्त दिसतोय मोठा, अंगकाठी जरा धिप्पाड आहे ना. मम्माची उगाचच सावरासावर. चालायचंच, विश्वाभाऊंचं रक्त त्यांच्यासारखंच असणार. एकाच्या चार वाईन फॅक्टऱ्या करणार पहा हा. छान छान. झालं. पुन्हा अपेक्षा, मल्हार विश्वनाथच असेल याची. मधू मम्माच्या चेहऱ्यावर पुन्हा काळजी. काय सांगणार त्यांना? त्यांच्या हिशोबाने भविष्यात चार फॅक्टऱ्या काढणारा विश्वाचा मल्हार आत्ता दोन मिनिटांपूर्वी बिर्याणीसाठी किती त्रास देत होता मम्माला. जाऊ दे, मी काय हसत बसलोय. आमच्या मॅडम रागात आहेत. लवकर राग काढला नाही तर उद्या बिर्याणीमध्ये आमचेच तुकडे पडायचे. ती मागच्या दाराने घरी निघताना दिसली तसा मीही निरोप घेतला. मम्मा, आज काही खरं नाही ना माझं? काय म्हणत होती तुमची लेक? तेच, मला सांगितलं नाही, असं सरप्राईज कोणी देतं का वगैरे वगैरे. हम्म, जातो आता. नशीब घरी गेली. मला वाटलं आता इथेच राहते की काय. नाही हो, सण आहे आज, असं नाही करणार ती. तुम्हाला ओवाळायची तयारी करते म्हणाली. खरं की काय? म्हणजे माझी आरती फिक्स आज. मी हसत म्हणालो तशा मम्मा खळखळून हसल्या. डॅड आणि मल्हारचा निरोप घेऊन मी निघालो.
थांब रे बाबा, इथेच ताट आणतीये ती, आई बाहेर दारात येत म्हणाली. पाठोपाठ सईही आली. माझी सई, माझी बायको. डार्क मेहरून रंगाची पैठणी आणि हिरवं कंच ब्लाऊज, साजेसे दागिने आणि मेकअप, थोडा कोमेजला चेहरा, पण मी समोर आहे याचं समाधान. डोळ्यात राग असला तरी माझ्यासाठीचं प्रेम नखभर जास्तच. मला ओवाळून भाकर तुकडा बाजूला टाकला तिने. खरं तर दारातच घट्ट मिठी मारायची होती तिला, पण आई होती आणि घरात इतर नोकरही. आज घर झेंडूच्या फुलांनी अतिशय सुंदर सजवलं होतं. प्रसन्न वाटत होतं घरात. काहीतरी पूजा पण मांडली होती म्हणे घरात. असेल. आईशी थोडंफार बोललो, पण वेध बेडरूमचे लागले होते. ती वरती कपडे बदलायला जाईल माहीत होतं मला, त्याचीच वाट पाहत होतो. पण ती काही जाईना. काहीतरी स्वयंपाक करत होती म्हणून माझ्या समोरही येईना. बराच वेळ झाला होता. आईच्या फॅक्टरीतल्या एक दोघी येऊन गेल्या. आश्रमातही काहीतरी गोड पाठवायचं होतं वाटतं. सईचं काहीतरी कोऑर्डिनेशन चालू होतं. तिचं आवरलं तसं जेवायला बोलावलं तिने. आम्ही चेअरवर बसलो खरं, पण टेबलवर तिचं ताट नव्हतंच. साऊ, तू नाही जेवत? आईने विचारलं. नाही आई, भूक नाही. सकाळी उपवास सोडला, थोडं जास्तच खाल्लं, आता जड झालंय. मी उशिरा खाईन काहीतरी, तुम्ही जेवून घ्या. आईच्या ताटात काहीतरी वाढत ती म्हणाली. रमा, काही लागलं तर बघशील यांना आणि ओटा आवरून जा तू घरी, असं म्हणत एका क्षणात सरसर वरती निघाली. मुद्दाम केला हिने हे, म्हणजे मला जेवणात अडकवून ही वर जाईल आणि झोपून जाईल आणि मला काही करता येणार नाही. पण मी काही संधी सोडणार नव्हतो. आई, तू जेवून घे, आलोच मी, असं म्हणत भाताचा एक घास तोंडात टाकत पाण्याचा एक घोट घेऊन मी तिच्या मागे निघालो. <laughs> तू काही येत नाहीस आता लवकर, असं काहीसं आई हसत म्हणाली वाटतं. मी धावतच रूमजवळ गेलो. मला पाहून तिची दार लावायची तयारी, पण माझ्या ताकदीपुढे निभाव लागला नाही. प्रयत्न सोडले तिने आणि मी रूममध्ये प्रवेश मिळवला. हे सई, कमॉन यार, किती राग करशील. उत्तरादाखल केवळ एक उंचावलेली भुवई आणि नजरेतला जाळ. ओफ, थेट इथे जाते यार ही नजर. मी मुठी माझ्या डाव्या छातीवर आदळत म्हणालो. ती काहीच बोलली नाही. तिने पदराची पिन सोडली आणि ब्लाऊजचे पाठीमागचे हुक्स काढायचा प्रयत्न. हे चूक आहे, मी असताना हे काम तू करतेस, शोभतं तुला? सवय आहे मला. प्रत्येक वेळी नसता तुम्ही मला हुक्स लावून द्यायला किंवा काढून द्यायला. स्वतःची कामं स्वतः करायची सवय मला. रागात उत्तर.
असू दे, आता आहे ना मी. पाठीवर माझ्या बोटांचा ओझरता स्पर्श आणि तिने डोळे गच्च मिटले. अजूनही माझा एवढासा स्पर्श तिच्या शरीरावर शहारा फुलवतो. मी तिथेच जिंकतो प्रत्येक वेळी. नाही हं सत्यजित, लांब व्हा. आवाजात ठामपणा. पण का साऊ, काय झालंय ते तर सांग. तुम्ही स्वतःला विचारा. आणि खरंच लांब व्हायचा, आज मी भाळणार नाहीये कुठल्याच गोष्टीला तुमच्या. माझ्या तोंडासमोर बोट नाचवत ती म्हणाली खरं, पण गडबडीत निसटलेला पदरही सावरायचा होता तिला. माझ्या डोळ्यातले मिश्किल भाव तिने ओळखले असले तरीही राग होताच. फुलांनी बांधलेल्या केसांचा आंबाडा तिने मोकळा केला आणि त्या सुवासाने वेडावलो मी. हे साऊ, जवळ ये ना. मी हळुवार तिला जवळ घेत म्हणालो. केसातल्या दोन पिना हळूच काढल्या तसं केसांची तिच्या चेहऱ्यावर पसरायची लगबग. मी हळुवार फुंकर घालून त्यांना बाजूला केलं. तिने डोळे बंद केले, उघडले आणि मला बाजूला केलं. तिचे कपडे उचलून ती ड्रेसिंग रूमकडे जायला लागली. हे सई, तिकडे का? चेंज here only ना. पुन्हा तिचा हात धरत तिला म्हटलं मी, मला सवय नाही आता कुणासमोर कपडे बदलायची. उगाच काही काही बोलायचं म्हणून बोलतीयस हं. हे साऊ यार, don't spoil it. एकतर राग कसला आलाय ते सांग, किंवा मग सोडून दे इथेच सर्व. I badly missed you यार. तेच तर म्हणतीये ना मी सत्यजित, दीड महिना लांब होतो आपण. हे असंच असणार आहे का? कधी कधी वाटतं ना, एक साधेसे कपल का नाही होत आपण? साधी नोकरी करणारे टिपिकल कपल. म्हणजे हा विरह, हे वाट पाहणं काही काहीच नसतं, हो ना? ती रागात म्हणाली. सई, साधारण राहून परवडणार नाहीच आहे आपल्याला. आपलं आयुष्य फक्त आपलं नाहीये, तुझ्यावर अवलंबून असलेल्या अडीच हजार घरांचं आहे आणि माझ्या प्रोजेक्टकडे आशा लावून बसलेल्या लाखो लोकांचं. त्यात हे जे काही क्षण मिळतात आपल्याला ते रागात घालवणार आहेस? तिच्या लांबसडक बोटांना हातात घेत मी विचारलं. मला समजत नाहीये का हे सत्यजित, पण ना असं वाटतंय खूप लांब होत चाललोय आपण, खूप लांब. आणि म्हणून तुम्ही काहीही शेअर करत नाही आजकाल माझ्याशी. सरप्राईज वगैरे काही नव्हतं हे. तुम्हाला मला काही सांगायचंच नसतं. चिडचिड करते ना मी, एकदम बोरिंग बायको आहे, सतत तुम्हाला त्रास देणारी जाडी कुरूप बायको. सोडा माझा हात यार. साऊ, आता हसू की चिडू या बोलण्यावर तुझ्या ग? काहीही बोलतीयस तू. I know तुझ्या जवळ नसतो मी, खूप मिस करतेस मला, पण काही मिसबीस करत नाही मी तुम्हाला. जा तिकडेच त्या युएसवाल्या मैत्रिणींकडे, नाहीतर मग त्या इन्स्टावाल्या मैत्रिणींकडे.
मैत्रिणींकडे जाऊ? कोणत्या? काय बोलतीयस यार सई? हां मग असं कसं टॅग केलं त्याने? किती काय काय अश्लील कमेंट त्यावर. डोळे पुसत ती म्हणाली. हे यार रडते यार तू. म्हणजे मी असं काय करू, कसं समजावू आता? तो फोटो आहे का तुझा सारं दुःख? I swear मला माहीत पण नाही कधी काढला तो. अगं कॅन्डिड होता तो, तू बघ ना. पाहिला हजारदा. एकतर मला म्हणतात मी बीचवर जात नाही, जातात तर जातात शर्टलेस जातात. वर असा हॉट फोटो टॅग करतात तुमचे मित्र आणि मग त्या मूर्ख मुली वाव सो हॉट वगैरे लिहितात त्यावर. असं वाटतं ना खूप मारावं तुम्हाला. तुम्ही जा यार, जा तिकडेच. दातोट खात मला खरंच मारत ती म्हणाली. रडणं तर ढसाढसा चालू झालं होतं. हे गोडंबी, इकडे बघ, इकडे बघ बरं. मी खरंच हॉट आहे की नाही मला माहीत नाही, पण जसा आहे तसा तुझाच आहे ना, फक्त तुझा. हं? तिचे गोबरे गाल हातात घेत मी म्हणालो. खोटं. व्हॉट? खोटं? मग कोणाचा आहे मी? त्या एमिलीचा. सुडसूड चालूच. व्हॉट? यार आता एमिली कशी काय आली मध्येच? हां, माहीत पण नाहीये मला कुठे ती. मेलीये की जिवंत पण आहे का? तुम्हाला काय लागो तितक्या एमिल्या भेटतील. हसायला येत होतं मला खरं तर. एमिल्या? एवढंच ओळखलंस का गं मला तू? उगाच राग दाखवत मी म्हणालो. पण त्याचाही काहीही परिणाम होणार नव्हता, कारण मुळात तिलाच कळत नव्हतं की तिला राग का येतोय. साऊ, शांत हो आणि नीट ठरव कसला राग आहे नेमका माझा. मी कमी वेळ देतो त्याचा, मला टॅग करणाऱ्या कलिगचा, माझ्या हॉटनेसचा की माझ्या फोटोजवर कमेंट करणाऱ्या मुलींचा? हं? बोलण्यात तिला गुंतवत माझा हळूवार तिच्या पाठीवरचे हुक्स मोकळे करायचा प्रयत्न. माहीत नाही, सगळ्याच गोष्टींचा राग येतोय मला, नुसता राग. थोडा कापरा झालेला आवाज आणि वाढलेले श्वास. तुझ्या रागाचा इलाज आहे ना माझ्याकडे, पण ऐकत नाहीयेस तू. अजूनही हुक्स मोकळे करण्यात न आलेलं यश, पण बोटाच्या स्पर्शाचा अंमल होत होता आणि तिच्या डोळ्यातल्या खऱ्या रागाची जागा लटक्या रागाने हळूहळू घेतलीये हे जाणवलं मला. पण आता माझी चिडचिड, हुक्स उघडेच ना. डॉक्टर साहेब, प्रॅक्टिस लागते म्हटलं असे झटक्यात हुक्स उघडायला. किंचित हसत ती म्हणाली. Is it? मग आता तरी खात्री पटली ना की मी तिथे फक्त संशोधनच करत होतो, हुक्स उघडायची प्रॅक्टिस नाही. शेवटचा हुक उघडत तिच्या डोळ्यात बघत मी म्हणालो. ती शहारली. इतका वेळ मला दूर लोटणारे हात थोडे सैल पडले. मी वेळ दवडणार नव्हतोच. तिचे वीक पॉइंट्स माहीत होते मला. तिला भिंतीशी टेकवून तिच्या मानेवर ओठ टेकवले मी. तिचा हात माझ्या केसांवर प्रेमाने फिरला आणि तिचा राग आता खरोखर विरल्याचं प्रूफ मिळालं मला.
Oh Satyajit, I missed you so badly. एक अश्रू ओघळून गालावर आला. वेडे, मी नाही केलं का मिस? गालावरचे अश्रू पुसत मी म्हणालो. कॉलर बोनवरचा तो तीळ अजूनही तेवढाच आकर्षक वाटायचा मला. तिचे ओठ बोलायचं काम करत होते आणि माझे ओठ तिचं अंग मोहरवायचं काम करत होते. तिथे तुम्हाला तुमचं जग असतं सत्यजित, इथे सर्व असूनही तुम्ही नाही. कसे दिवस सरलेत माझे, माझं मलाच माहीत. आणि माझ्या रात्री सई त्या कशा गेल्या असतील विचार कर ना. तिच्या कानात हळूच म्हणालो मी. फक्त रात्र म्हणूनच आठवायचे का मी? साडीच्या निर्या मी मोकळ्या केल्या तसं धुंद होत ती म्हणाली. शहारून आत गेलेला पोटाचा भाग अजूनच सुंदर वाटायचा मला. त्यावर बोटं फिरवली तसं तिने स्वतःचे ओठ गच्च मिटले. शरीराच्या मोहरून आलेल्या भावना सहन होत नव्हत्या तिला, हे स्पष्ट दिसत होतं. ती हारत होती, मी जिंकत होतो. खरं सांगू, अंगातला कुर्ता काढत मी विचारलं. हं. तिचा धुंद हुंकार, तिची लांब सडक बोटं पाठीवर रेंगाळत होती. खरंच कधी कधी फक्त त्यासाठीच आठवायचीस तू. खूप जास्त, खूप खूप जास्त असंही. तिच्या गोऱ्या तजेलदार खांद्यावर ओठ टेकवले आणि ती तिच्या निश्चयापुढे हरली. ओ सत्या, सत्या, सत्या. एक घट्ट मिठी आणि अगदी कडक ओठ शिवणी. कितीतरी वेळ थकत नव्हतं कोणीही. श्वास घेणंही विसरून जाऊ की काय असं वाटायला लागलं होतं. साडीचा अडसरही केव्हाच दूर झाला होता. दीड महिन्याचा दुरावा होता, पण आता ही वेळ फक्त आमची असणार होती. बऱ्याच वेळाने ओठ विलग झाले आणि तिला उचलून मी हळूच बेडवर झोपवलं. सत्यजित, आत्ता नको, जेवण राहिलंय तुमचं. अंगावर ब्लँकेट घेत ती म्हणाली. ते वाढलेलं ताट सोडून येऊ शकतो ग मी, पण हे वाढलेलं ताट असं कसं सोडून देऊ? तिच्या डोळ्यात खोलवर पाहत मी म्हटलो. ब्लँकेट दूर फेकून दिलं. बस हेच, असंच काहीतरी बोलून मला प्रत्येक वेळी निरुत्तर करायचं आणि मी मूर्ख भुलते तुम्हाला प्रत्येक वेळी. तुला माहितीये मी खरं तेच बोलतो. दीड महिना जेवण मिळालंय ग मला, पण तू अशी जवळ नव्हतीस ना. तिच्या गालाचा हलकेच चावा घेत म्हटलो मी. हळू हां, आधीच सांगते, त्रास होतो मला. तुला विचारलं मी, मत मागितलं तुझं. हं, बस ह्याचीच वाट पाहत होते मी, गोड हसत म्हणाली. तिचं मत काय होतं मला माहीत होतं. प्रेमाचा डाव दीड महिन्यांनी रंगत होता. दोघंही बेभान झालो होतो. तिच्या तक्रारी तिच्या हुंकारात दबून गेल्या होत्या. सत्या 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 नावाचा दबक्या आवाजातला तिचा गजर मला अजूनच बेभान करत होता. माझा आक्रमक प्रेम आणि तिचा तितकाच तीव्र प्रतिसाद. रात्र गहिरी होती, शांत होती, सुंदर होती, कारण आज आम्ही सोबत होतो.
वेडी, माझ्या हाताला उशी म्हणून काय घेतलं? प्रेमाचा डाव संपता झोपही लागली होती तिला. पण मी मात्र जागा होतो. सर्वांगावर तिचा मखमली स्पर्श अनुभवणं सुद्धा एक वेगळं सुख होतं माझ्यासाठी. कारण शरीराचा तृप्त अणुअणू हेच सांगत होता, हा क्षण तुमचा आहे, ही वेळ तुमची आहे, फक्त तुमची, कारण तुम्ही सोबत आहात या क्षणी. सई सत्या. क्रमशः.